नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण या प्रेझेंटेशनसाठी वेळ काढल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार. मी shital dawkare आहे. मी एक सामान्य गृहिणी असून आज मी डिजिटल शिक्षण आणि ऑनलाईन कमाईच्या क्षेत्रात सक्रिय काम करत आहे. मी स्वतः या प्लॅटफॉर्मवर शिकले, येथे ट्रेनिंग घेतली आणि आज मी आत्मविश्वासाने तुमच्यासमोर उभी आहे, कारण मी जे शिकणार आहे ते मी स्वतः अनुभवलेलं आहे. माझा उद्देश आज तुम्हाला फक्त माहिती देण्याचा नाही, तर योग्य मार्ग दाखवण्याचा, तुमच्यातील आत्मविश्वास जागवण्याचा आणि डिजिटल जगात तुमची ओळख निर्माण करता येते हे पटवून देण्याचा आहे. आज मी तुम्हाला Billionaire Dreams या आपल्या मराठमोळ्या, विश्वासार्ह आणि कायदेशीर डिजिटल प्लॅटफॉर्मबद्दल सोप्या आणि स्पष्ट शब्दात समजावून सांगणार आहे. चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया. नमस्कार, आजच्या या प्रेझेंटेशनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला ओळख करून देणार आहे Billionaire Dreams या आपल्या मराठमोळ्या, विश्वासार्ह आणि कायदेशीर डिजिटल प्लॅटफॉर्मची, जिथे मोठी भरारी आणि मोठं यश हे फक्त शब्द नाहीत, तर हजारो लोकांचा अनुभव आहे. तुम्ही सुद्धा पैसे कमवण्याचे मार्ग शोधत आहात का? पण नेमकं कुठून सुरुवात करायची हे समजत नाही. आज अनेक लोकांकडे इच्छा आहेत, पण योग्य मार्ग नाही. म्हणूनच आज मी तुम्हाला एक विश्वासाचा आणि सिद्ध मार्ग दाखवणार आहे. हा असा मार्ग आहे जिथे तुम्ही घरी बसून ऑनलाईन आणि मोबाईलच्या मदतीने इन्कम सुरू करू शकता आणि त्या मार्गाचं नाव आहे अफिलिएट मार्केटिंग. आता अफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय? तर अफिलिएट मार्केटिंग म्हणजे कंपनीचे प्रोडक्ट किंवा पॅकेज प्रमोट करण्याचं आणि प्रत्येक रेफरवर कमिशन मिळवण्याचं. हे काम फक्त तीन स्टेपमध्ये असते: शामिल व्हा, जाहिरात करा आणि पैसे कमवा. अफिलिएट मार्केटिंग सुरू करण्यासाठी खूप मोठ्या गोष्टींची गरज नसते. फक्त तीन गोष्टी पुरेसे आहेत: तुमचा मोबाईल, इंटरनेट आणि सकारात्मक दृष्टिकोन. अफिलिएट मार्केटिंग का करावं? कारण हे काम आपल्या सोयीप्रमाणे कुठूनही काम करता येते. सर्वात विश्वसनीय प्लॅटफॉर्म आहे. कोणताही अनुभव आवश्यक नाही. कमी गुंतवणुकीत सुरू करू शकता. अनलिमिटेड कमाईची संधी मिळते. तुम्ही इथे स्वतःचे मालक बनता. तर आता पाहू आपण ही संधी कोणाकोणासाठी आहे. तर विद्यार्थी, गृहिणी, नोकरी करणारे असतील आणि रिटायर व्यक्ती, म्हणजे ज्यांना काहीतरी करायचं आहे त्यांच्यासाठी ही संधी आहे.
आता मी तुम्हाला ओळख करून देते बिलिनियर ड्रीम्सच्या फाउंडर shital dawkare ma'am. या मॅम ठाणे, महाराष्ट्रामधून बिलॉंग करतात. त्यांना ऑनलाईन डिजिटल अर्निंग क्षेत्रात सहा वर्षाचा अनुभव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य आणि आत्मनिर्भरता या मूल्यांपासून प्रेरित होऊन तीस हजारपेक्षा जास्त मराठी बांधवांना ऑनलाईन कम इन्कमची दिशा दाखवली आहे. आमच्या कंपनीचं ध्येय फक्त एवढंच आहे, महाराष्ट्राला डिजिटल साक्षर बनवण्याचं, जास्तीत जास्त मराठी लोकांना रोजगार देणं आणि प्रत्येकाचा आर्थिक आणि सर्वांगीण विकास घडवणं. आता मी तुम्हाला बिलिनियर ड्रीम्सचे पॅकेजेस समजावून सांगते. हे पॅकेजेस बिगिनरपासून प्रोफेशनल लेवलपर्यंत डिझाईन केलेले आहेत. हे पहा, हे आहे बिगिनर पॅकेज. फक्त आणि फक्त चारशे एकाहत्तरमध्ये तुम्हाला मिळतं. यामध्ये तुम्हाला दोन स्किल्स म्हणजे सोशल मीडिया मार्केटिंग आणि कॅनवा मास्टरी हे पॅकेज नवं शिकण्यासाठी परफेक्ट आहे. दुसरं आहे सिल्वर बेसिक पॅकेज, फक्त आणि फक्त नऊशे त्रेचाळीस रुपयामध्ये. यामध्ये व्हिडिओ मास्टरी, इंस्टाग्राम आणि फेसबुक ॲड्स, इंटरव्ह्यू सक्सेस, त्यासोबत फ्रीलेन्सिंग गाईड आणि सोबत सोबत तुम्हाला बिगिनर पॅकेज यावर फ्री मिळणार. यानंतरचं पॅकेज आहे गोल्ड प्रो पॅकेज, फक्त पंधराशे तेहतीस रुपयाला. यामध्ये तुम्हाला Google ads, email marketing, personality development आणि मनी फेचरलॉजी म्हणजे फ्रिच्युअल यावर तुम्हाला फ्रीमध्ये बिगिनर पॅकेज आणि सिल्वर बेसिक पॅकेजसुद्धा तुम्हाला फ्री मिळणार. त्यानंतर आहे आपलं डायमंड प्रीमियम पॅकेज, फक्त अठ्ठावीसशे तीस रुपयाला. यामध्ये तुम्हाला digital marketing, content creation, English speaking, communication skills, law of attraction आणि त्यासोबत बिगिनर, सिल्वर आणि गोल्ड प्रो पॅकेज फ्री मिळणार. त्यानंतरचा आणि कंपनीचा बेस्ट पॅकेज म्हणजे platinum V I P package, फक्त आणि फक्त सहा सहा हजार एकशे पस्तीसला मिळणार. त्यामध्ये तुम्हाला blogging, YouTube mastery, English speaking, share market आणि graphic designing, chat G P T, A I generator, power of gratitude सोबत सोबत तुम्हाला ऑल पॅकेजेस फ्री मिळणार. हे कंपनीचं हे एक असं पॅकेज आहे ज्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त इन्कम जनरेट करू शकता. सोबत सोबत प्रत्येक पॅकेजवर डायरेक्ट इन्कम आणि पॅसिव्ह इन्कम अशा दोन प्रकारे तुम्ही इन्कम मिळवू शकता. आता G S T eighteen percentage include झाल्यामुळे आपल्या पॅकेजचे प्राईस वाढले आहेत. त्यासाठी सहा हजार एकशे पस्तीसला तुम्हाला ते पॅकेज तुमच्या आयुष्यात येणार. येथे तुमची कमाई दररोज चोवीस तासात थेट तुमच्या अकाउंटमध्ये मिळते.
Billionaire Dreams पूर्णपणे कायदेशीर आहे. M S M E certificate, I S O certificate, G S T certificate, export import certificate या सगळ्या सर्टिफिकेटनी आपली कंपनी सर्टिफाईड आहे. बिलिनियर ड्रीम्स का निवडायचं बरं? कारण पहिलं मराठमोळं डिजिटल प्लॅटफॉर्म आहे. इथे पंच्याऐंशी टक्केपर्यंत कमिशन दिलं जातं. सोबत डेली इन्कम, सोबत passive income, powerful ecosystem, lifetime support, special training, personal guidance, career counselling. अधिक बोनससुद्धा मिळणार, नॅशनल इंटरनॅशनल ट्रिप मिळणार, स्पेशल गिफ्ट्स मिळणार, स्पेशल इव्हेंट्स मिळणार आणि त्यासोबत तुम्हाला गेस्ट ट्रेनिंगसुद्धा मिळणार. आज मी तुम्हाला एक संधी दाखवली आहे. निर्णय तुमचा आहे. फक्त ऐकणाऱ्यामध्ये राहायचे की कृती करण्यामध्ये? धन्यवाद. बिलिनियर ड्रीम्स तुमचे आभारी आहे.